Nutan vidyalaya selu. नूतन विद्यालयाचे सेवानिवृत्त पर्यवेक्षक योगगुरू श्री देवीदास सोन्नेकर सर यांनी विद्यार्थ्यांना सूर्यनमस्कार प्रात्यक्षिके करून दाखवले. सूर्यनमस्कार का करावा व त्याचे आरोग्यासाठी महत्त्वाचे का आहे याबद्दल सविस्तर माहिती देऊन त्यांच्याकडून प्रात्यक्षिके करून दाखवली व प्रात्यक्षिके करून घेतली.
एक, हा जा, एक जा बॅक बघा, 3 4 5 6 7 8 9 आणि 10. बघा, सूर्यनमस्कारामध्ये बॅक बेंडिंग आहे, फ्रंट बेंडिंग आहे, ट्विस्टिंग आहे, बॅलेन्सिंग आहे आणि याचे मंत्रही आहेत, प्राणायाम आहे. ज्यावेळेस आपल्याला खाली जायचं असतं त्यावेळेस आपण गुरुत्वाकर्षण शक्तीच्या नियमाप्रमाणे, मुलींना ऐकायला येतं ना, गुरुत्वाकर्षण शक्तीच्या नियमाप्रमाणे श्वास सोडायचा असतो. ज्यावेळेस जमिनीपासून वरती यायचं, हे खाली बेंड झालेले, आता त्यांना वरती यायचं, श्वास घ्यायचा असतो. बस एवढं लक्षात ठेवायचं. सर्वसाधारण नियम आपण सर्वजण करणार आहात का आता? कोणाला कुणाचा हात लागेल, पाय लागेल, काही अडचण नाही, थोडं बाजूला सरकायचं, विनाकारण कोणाला बोलायचं नाही आणि डिस्टर्ब करायचं नाही. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित माहिती आहेत. चला रेडी, चला हातांचा नमस्कार. आता सूर्याचं नाव घेणार आहे मी. ओम मित्राय नमः. एक साथ येऊ द्यायचं आणि मोठ्याने आवाज थोडा मोठा, जेवण करून आलेले आहेत तुम्ही. ओम मित्राय नमः, मित्राय नमः. आवाज मोठा येऊ द्या. मित्राय नमः, मित्राय नमः. हात वरती, हात वर, पाठीमाग वाका, बॅक बेंड. चला समोर, फ्रंट बेंड, जा समोर, खाली जमिनीला हात लावा, जमिनीला हात लावा. हा चला, एक पाय पाठीमागे घ्या. 3, मान वरती, मान वर, ए खाली वर, खाली जा आधी, मान वरती. भूमकर सर तिकडे मान वरती सांगा आणि एक पाय पाठीमागे, एक पाय मागे, मान वर, पाठीमागे.
4, दुसराही पाय पाठीमागे आणि मान समोर. समोर पाहायचं, समोर पाहायचं, समोर पहा, प्रत्येकानं समोर बघा. 5ला गुडघे, छाती आणि हनुवटी खाली. 5, 5, फक्त टच करा, फक्त टच करा, फक्त टच करा. खाली जा, खाली जा, खाली खाली जा, खाली जा, खाली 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 खाली. हा, 6 भुजंगासन, 6, 6 भुजंगासन. एकदम वर नाही, कंबर खाली घे, कंबर खाली घे. 7, आता पूर्ण पर्वतासन, पूर्ण उंच. हा, सर्वांना माहिती आहे. ही पोझिशन घ्या सर, फोटोमध्ये ही पोझिशन घ्या, छान आहे. 8, एक पाय पुढे. हा, मानवरती, मानवरती, मानवर, मानवर. 9, मान खाली. आणि 10, हात वर, हात वर, हात वर आणि हातांचा नमस्कार करून छातीच्या जवळ. चला दैनेमूड, दैनेमूड करा. हा, दप्तर घ्या, दप्तर घ्या.